नमस्कार. आज आपण एका खास जपानी संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, ikigai. ऐकायला येतं की यात एका दीर्घ, आनंदी आणि हो, अर्थपूर्ण आयुष्याचं काहीतरी गुपित आहे.
अगदी खरंय. आणि आपली आजची चर्चा मुख्यत्वे Héctor García आणि Francesc Miralles यांच्या ikigai पुस्तकावर आधारलेली आहे. खूप गाजलंय हे पुस्तक.
हो ना. तर आज बघूया की हे ikigai म्हणजे नेमकं काय आहे, त्याची काही तत्व आहेत का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यात ती कशी आणता येतील, जेणेकरून थोडं अधिक समाधान मिळेल.
बरोबर. प्रयत्न करूया हे समजून घेण्याचा. चला तर मग सुरुवात करूया.
तर पहिला प्रश्न अगदी साधा, ikigai म्हणजे काय? असं काहीतरी आहे की चार गोष्टी एकत्र येतात यात?
हो, अगदी. ikigai म्हणजे जपानी भाषेत त्याचा सरळ अर्थ आहे जगण्याचं कारण किंवा कशासाठी जगायचं त्याची सार्थकता. पुस्तकात हे चार वर्तुळांनी छान समजावलं आहे. पहिलं म्हणजे आपल्याला काय करायला मनापासून आवडतं.
आवड.
दुसरं म्हणजे ज्यात आपलं नैसर्गिक कौशल्य आहे, म्हणजे आपण ज्यात चांगले आहोत किंवा सहज पारंगत होऊ शकतो.
अच्छा. आणि तिसरं?
तिसरं आहे जगाला किंवा आपल्या आसपासच्या समाजाला कशाची गरज आहे.
ओके, गरज.
आणि चौथं?
चौथं अर्थातच ज्यातून आपल्याला चरितार्थासाठी म्हणजे पैसे मिळू शकतील, उत्पन्न.
म्हणजे आवड, कौशल्य, गरज आणि उत्पन्न.
हो.
आणि जिथे ही चारही वर्तुळं एकमेकांना छेदतात, तो जो मधला भाग आहे ना, तो म्हणजे आपली ikigai. पण हे शोधणं तितकं सोपं नाहीये नेहमी.
ते तर आहेच.
आणि म्हणूनच जपानमधलं ते ओकिनावा बेटातलं ओगिमी गाव.
हो, ऐकलंय त्याबद्दल. दीर्घायुष्याचं गाव म्हणतात ना?
अगदी. जगातल्या सगळ्यात जास्त 100 वर्षांपुढचे लोक तिथे राहतात असं म्हणतात.
अरे वा! पण फक्त जास्त जगणं नाही, ते आनंदी पण असतात म्हणे, याच इकिगायमुळे.
हो, तिथले लोक हेच सांगतात. ते फक्त त्यांची ikigai ओळखत नाहीत, तर ती जगतात. आणि गंमत म्हणजे तिथे रिटायरमेंट किंवा निवृत्ती अशी काही संकल्पनाच नाहीये एक प्रकारे.
काय सांगताय? म्हणजे काम करतच राहायचं.
हो, म्हणजे त्यांना जे आवडतं, ज्यात ते रमतात, ते काम ते शेवटपर्यंत करत राहतात. मग ते शेती असेल, बागकाम असेल किंवा आणखी काही. त्यामुळे काय होतं, त्यांच्या जगण्याला एक उद्देश मिळतो. सतत सक्रिय राहतात ते.
म्हणजे ती सक्रियताच त्यांच्या आरोग्यासाठी चांगली ठरते म्हणायचं, शारीरिक आणि मानसिक दोन्हीसाठी.
बरोबर. नुसता पैसा नाही, तर कामातून मिळणारं समाधान महत्वाचं. या व्यतिरिक्त अजून काही तत्व आहेत का या इकिगाईची, जी तिथले लोक पाळतात?
हो, नक्कीच. बरीच आहेत, पण काही मुख्य बघूया. पहिलं तर हेच की नेहमी सक्रिय राहा, निवृत्त होऊ नका.
हे तर आत्ता बघितलं आपण.
हो. दुसरं महत्वाचं तत्व आहे, जीवनाचा वेग थोडा कमी करा, म्हणजे टेक it slow. याचा अर्थ आळशीपणा नाही या.
अच्छा, म्हणजे उगाच धावपळ नको.
अगदी. उगाच घाई न करता प्रत्येक क्षण जरा अनुभवायचा. आजच्या जगात हे किती गरजेचं आहे, नाही?
खरंय.
तिसरं तत्व आहे आहाराबद्दलचं. हारा हाचिबू म्हणजे पोट 80%च भरायचं.
ऐकले आहे, म्हणजे अगदी गच्च भरेपर्यंत खायचं नाही.
बरोबर. शरीराचं ऐकायचं. आणि ओकिनावाचा आहार पण खास आहे. भरपूर भाज्या, समुद्री शैवाल, टोफू, हळद, मांस अगदी कमी. अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात त्यात.
आणि मग व्यायाम?
हो, पण तो पण असा हलका फुलका, म्हणजे रोजच्या हालचाली, बागेत काम, चालणं किंवा ते रेडिओ टायसोसारखे व्यायाम, योगा, ताईची. सातत्य महत्वाचं.
ठीक आहे. आणि सामाजिक आरोग्याचं काय? मित्र वगैरे?
बरोबर मुद्दा. चौथा तत्व तेच आहे, चांगल्या मित्रांची संगत ठेवा. आणि इथेच ती मुआई संकल्पना येते.
मुआई म्हणजे काय नक्की?
मुआई म्हणजे मित्रांचे किंवा परिचितांचे असे छोटे गट जे लहानपणापासून एकत्र असतात. ते एकमेकांना फक्त भावनिक आधार नाही देत, तर गरज पडली तर आर्थिक मदत, इतर कामात मदत सगळं करतात.
अच्छा, म्हणजे एक सपोर्ट सिस्टमच तयार होते.
अगदी. त्यामुळे एकटेपणा येत नाही, समुदायाचा भाग असल्याची भावना राहते. हे मानसिक आरोग्यासाठी खूप महत्वाचं आहे.
म्हणजे शारीरिक, मानसिक, सामाजिक सगळं जोडलेलं आहे. निसर्ग आणि कृतज्ञतेबद्दल पण काही आहे का यात?
हो, पाचवं तत्व आहे निसर्गाशी पुन्हा जोडले जा. शहरात असलो तरी थोडं बागकाम किंवा बाहेर जाणं, शांत वाटतं त्याने. आणि सहावं, कृतज्ञता व्यक्त करा. म्हणजे आपल्याकडे जे आहे, अगदी छोट्या गोष्टींसाठी सुद्धा आभारी असणं. सकारात्मकता वाढते त्याने.
आणि एक शेवटचं पण खूप महत्वाचं तत्व म्हणजे Flow अनुभवणं, बरोबर?
हो, Flow म्हणजे एखाद्या कामात इतके रमून जाणे की वेळ काळाचं भानच राहत नाही. आपण आणि ते काम एवढंच.
जसं काही चित्रकार चित्र काढताना किंवा संगीतकार वाजवताना रमून जातात तसं.
अगदी. किंवा बागकाम करताना, एखादं कोडं सोडवताना, कामात सुद्धा हा अनुभव येऊ शकतो. याने खूप समाधान मिळतं. पण काय आहे ना, आजकाल मोबाईलमुळे, सततच्या नोटिफिकेशन्समुळे हा Flow अनुभवणं थोडं कठीण झालंय.
हे अगदी खरंय, लक्षच लागत नाही पटकन.
तर ikigai शोधणं आणि जगणं म्हणजे एक प्रकारे ह्या सगळ्या तत्वांचं आपल्या आयुष्यात ताळमेळ बसवणं.
म्हणजे हे फक्त जास्त वर्ष जगण्यापुरतं नाही, तर ती वर्ष कशी जगायची, आनंदाने, समाधानाने, अर्थपूर्ण रीतीने, याबद्दल आहे.
अगदी बरोबर. आणि प्रत्येकाची ikigai वेगळी असू शकते, ती बदलू पण शकते वेळेनुसार. महत्वाचं आहे की तिचा शोध घेत राहणं.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की ikigai म्हणजे काहीतरी खूप अवघड किंवा रहस्यमय गोष्ट नाहीये. आपल्या आवडी, आपलं कौशल्य, जगाला काय हवंय आणि आपला चरितार्थ यांचा मेळ साधत साध्या सवयींमधून जगता येणारी ही एक जीवनशैली आहे.
निश्चितच. ही तत्व जर हळूहळू आपल्या अंगवळणी पडली तर आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलू शकतो.
आणि जाता जाता मनात एक विचार येतोय, आपल्या रोजच्या धावपळीत अशी कोणती गोष्ट आहे, कोणतं काम आहे जे करताना आपल्याला स्वतःचा, वेळेचा विसर पडतो, असं सहज Flow येतो?
कदाचित कदाचित तिथेच आपल्या इकिगाईची सुरुवात लपलेली असेल. विचार करायला काय हरकत आहे?